हॅलो, हाय, नमस्कार, राम राम मंडळी. तर अ, आपले फायनली म्हणजे एक हजार subscriber जे लागतात ना आपल्याला चॅनल मॉनिटाज मॉनिटाईज होण्यासाठी, तर आपले एक हजार subscriber कंप्लीट झालेत तुमच्या सगळ्यांच्या साथीनं. तर तुमच्या सगळ्यांचं मी आभार मानते ज्यांनी ज्यांनी अ, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि मला सपोर्ट करताय, त्याच्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे. आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आपला चॅनल खूप मोठा झाला पाहिजे, कारण काहीतरी एक नवीन सुरुवात केली आणि एक अ, घरात बसून म्हणजे घरी बसून काहीतरी करायचं असं ठरवलं आहे. आणि अ, तुम्हाला मनोरंजन करण्याचा पण एक अ, ध्यास घेतला आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा की अ, किंवा तुम्हाला कशा टाईपमध्ये व्हिडिओ पाहिजे, म्हणजे कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे. नंतर अ, तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला मिळतील, तुम्हाला फॅमिली ब्लॉग बघायला मिळतील मिळतील. नंतर म्हणजे तुम्हाला फॅमिलीचे व्हिडिओ बघायचे असतील तर फॅमिलीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर अ, म्हणजे कमेंटमध्ये नक्कीच चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि अ, आपल्या चॅनलला असंच प्रेम द्या. आणि आपल्या चॅनलला लवकरात लवकर मॉनिटाईज झाला पाहिजे. आता काय आपले subscriber तर कंप्लीट झालेले आहेत, त्या सबस्क्रायबरचा काही विषय नाही आहे, फक्त आपले वॉच टाईम फक्त राहिलेला आहे आणि लवकरच तो वॉच टाईम पण कंप्लीट होईल. आणि तुम्ही तुम्हीसुद्धा जर विचार करत असाल ना की आपला चॅनल आपण चालू करूया वगैरे, तर नक्कीच चांगली गोष्ट आहे. आणि लवकर तुम्ही हा डिसिजन घेतला तर खूप चांगली गोष्ट आहे अ, की घरात बसून किंवा तुम्ही कुठेही असू द्या, अ, तुम्हा तुमच्यात जर कॅमेऱ्यात बघून बोलण्याचं स्किल जर असेल ना तर तुम्ही नक्कीच चॅनल चालू करू शकता. आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा तुम्ही शॉर्ट व्हिडिओवरनं तुम्हाला जर subscriber लवकर आणि चांगले वाढवायचे असतील ना तर शॉर्ट व्हिडिओ अपलोड करा. जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओला भर द्या, कारण शॉर्ट व्हिडिओला पण जास्त डिमांड आहे. आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवून मो चॅनल मॉनिटाईज होऊ शकतो. पण आपले हे जे एक हजार subscriber झाले ना ते अ, तुमच्या सगळ्यांच्या साथीनं आणि तुमच्या सगळ्यांच्या अ, म्हणजे ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं ना त्यांच्या सगळ्यांची कृपाच म्हणायला लागेल. कारण अ, नवीन चॅनल आहे आणि व्हिडिओ आवडतील नाही आवडतील तो विषय नंतर, म्हणजे अ, सगळ्याच गोष्टी बघता की अ, नवीन सुरुवात करायची म्हटलं तर खरं तर ते जर जरा हार्डच असते. त्यामुळं अ, तुम्ही जो सपोर्ट केला ना त्याच्यासाठी धन्यवाद. आणि असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब व्हिडिओला ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, जर जरा नवीन आहे त्यामुळं समजून पण घ्या थोडंसं. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं केलं असेल त्यांना धन्यवाद. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल क केलं त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि thank you.